हॉटेल सवाई मल्हार, अस्सल मराठमोळं banquet hall, AC non AC, Mumbai Nashik महामार्ग, खातुली येथील सुप्रसिद्ध हॉटेल. जेवणाची उत्तम चव आणि स्वच्छतेमध्ये अग्रेसर असलेले शहापूर तालुक्यातील एकमेव ठिकाण हॉटेल सवाई मल्हार आणि सवाई बँक्वेट हॉल. चवीचा शोध इथे संपतो. नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे. शहापूर नगरपंचायत कार्यालयासमोर कचऱ्याचा ढिगारा. शहापूर नगरपंचायतमध्ये कचरा व्यवस्थापनाचा बट्ट्याबोळ झाल्याचे आज समोर आले असून शहापूर शहरातील घनकचरा चेरपोली ग्रामपंचायत हद्दीमध्ये टाकत होते, परंतु 4 दिवसांपासून चेरपोली ग्रामपंचायतीने शहापूर नगरपंचायतला त्यांच्या हद्दीत कचरा टाकण्यास बंदी घातल्याने घनकचरा व्यवस्थापनाची मोठी समस्या निर्माण झाल्याची माहिती शहापूर नगरपंचायत स्वच्छता निरीक्षक गणेश गायकवाड यांनी शहापूर गझालीशी बोलताना सांगितले. नगरपंचायतीने 4 दिवसांपासून कचरा उचलला नसल्याने शहापूर नगरपंचायत हद्दीतील नागरिकांची मोठी गैरसोय झाल्याने त्रस्त नागरिकांनी नगरपंचायतच्या कार्यालयासमोर कचरा टाकल्याने कार्यालयासमोर कचऱ्याचा ढिगारा छाटला आहे. याबाबत विचारणा केली असता शहापूर नगरपंचायतचे मुख्य कार्यकारी अधिकारी शिवराज गायकवाड आणि नगरसेवक जागेच्या शोधात असल्याचे गणेश गायकवाड यांनी सांगितले. ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा शहापूर गझाली. धन्यवाद.